नमस्कार, मी सुरेश कुलकर्णी. यापूर्वी आपण संपर्क कशाकशाने व्याप्त आहे ते संपर्क या ग्रंथाचा अभ्यास करताना पाहिलेलं आहे. पूर्ण ग्रंथात तिन्ही खंड मिळून 43, 47, 32 अशा 122 सूत्रांनी हा ग्रंथ व्यापलेला असता अजून काहीतरी उरलं आहे, त्याशिवाय पूर्णता नाही, असं ते उरलं काय आहे ते आपण या भागात बघूया. तरी आपणा सर्वांना विनंती की हा अंतिम भाग शेवटपर्यंत ऐकावा. मित्र हो, बऱ्याच लोकांची वर्तमानपत्र, ग्रंथ प्रथम वरवर चाळून दृष्टीस पडेल असे ठळक ठळक वाचून एकतर शेवटाकडून मागे मागे येत असता रस निर्माण झाला तर सुरुवातीपासून प्रारंभ करतात वा मधून मधून वाचतात. काहीजण मुखपृष्ठ, प्रस्तावना इत्यादीवरून आत काय आठ याचा अंदाज घेतात. काहीजण उद्देश, भाषाशैली इत्यादीदृष्ट्या आकृष्ट होत असतात. डॉक्टर पारनेरकरांचे ग्रंथ वाचकांना एकदा वाचायला सुरुवात केली की शेवटापर्यंत जाण्यास भाग पडतात, हा प्रभाव, हा अनुभव आहे. या ग्रंथास पुरस्कार म्हणून प्रस्तावना लोकनायक बापूजी अणे यांनी दिली आहे. अर्थात त्यांनी या ग्रंथाचे सखोल वाचन करून या उपलब्धीबद्दल डॉक्टर पारनेरकरांच्या प्रती कृतज्ञताभाव व्यक्त करून अभिवादन केलेले आहे. एक लक्षात घेण्यासारखी बाब अशी आहे की बापूजी अणे हे एक शिक्षणतज्ज्ञ, राजकारणी, स्वातंत्र्यसैनिक आणि आधुनिक संस्कृत कवी होते. लोकांशी त्यांचा फार संपर्क होता आणि अशा विद्वान अभ्यासू व्यक्तीला या ग्रंथास अभिप्राय व पुरस्कार देऊन धन्यता वाटणं हा योगायोग म्हणावा का? विशेष म्हणजे ज्यावेळी त्यांनी या ग्रंथासाठी पुरस्कार लिहिला त्यावेळी त्यांचे वय 84 वर्षे होते व लेखकापेक्षा वयानं ते 36 वर्षांनी ज्येष्ठ होते. यात जसा बापूजी अणेंचा मोठेपणा दिसून येतो तसा डॉक्टर पारनेरकरांच्या श्रेष्ठत्वावर आणि पूजनीयत्वावर शिक्कामोर्तब होतं असं मला वाटतं. काहींना या ग्रंथामधली भाषाशैली बुद्धीला खाद्य पुरवणारी अशी वाटते.
तर काहींना समजून घेण्याचे कष्ट न जे घेणारे असतात त्यांना ते बोजड वाटते, डोक्यावरून जाणारे असे वाटते. लेखकास या गोष्टीची जाणीव होती आणि ती असल्यामुळेच त्यांनी स्वतः लिहिलेल्या प्रास्ताविकामध्ये असं म्हटलेलं आहे की वाचकास त्याच्या भाषेतून मांडलेले विचार समजण्यास सोपे जाईल हे खरे, परंतु धान्यासाठी जसं कागदाचं पोतं वापरणं स्वस्त पडत असलं तरी ते तसे वापरता येत नाही. आणि तसंच नित्याची भाषा जरी सोपी वाटली तरी हितावह नाही. जिज्ञासू वाचकांना थोडं कष्ट घेण्याचं इष्ट आहे. संताधिकांचा उल्लेख करून ते म्हणतात, श्री ज्ञानेश्वरांनी स्त्री शूद्रांकरताच लिहिलं ना, पण अमृतातेही पैजा जिंके ही प्रतिज्ञा केवळ ग्रामीण भाषा घेऊन केलेली नाही. असो, आपण उरलेल्याचा अभ्यास करीत आहोत. जे काही आहे ते उरलेल्यातच येतं असं मला वाटतं. मित्रो, वाचून ग्रंथाच्या शेवटाला ज्यावेळेस आपण येतो ना, तेव्हा मला असं वाटलं की हा शेवट जो आहे, जो श्री गणेशाय नमः याने प्रारंभ होऊन 4 + 4 + 4 + 2 आणि 2 अशा ओळींच्या गटामध्ये दिसून येणाऱ्या काव्यपंक्ती ज्यावेळेस आढळतात त्यावेळेस असं वाटतं की अरे, ही तर खरी सुरुवात आहे आणि ह्या साऱ्या ग्रंथाचं हे सार आहे. यात सारं सारं आलं. म्हणजे ऐल तीरावरून पैल तीरावर गेल्यावर किंवा डोंगर चढून शिखरावर पोचल्यावरती आपण जरा मागे वळून पाहतो, त्या आनंदाचा लाभ घेतो, आपण कुठपर्यंत आलो आहोत, कुठे होतो, तेच या ठिकाणी अनुभवायला येतं. आपण त्या ओळीच बघू ना, पहिल्या चार ओळी. संपर्क हा नवनीत आहे, संपर्क वाढे नवनित्यता आहे, वरिता तपाला फळ त्यात राहे, पोटी कृपेच्या परिपक्वता आहे. मला वाटतं या ओळी प्रथम खंड जो आहे आध्यात्मिक, त्या खंडाचं प्रतिनिधित्व करतात. कारण या खंडामध्ये शेवटी परमपूजनीय डॉक्टर रामचंद्र महाराज म्हणतात, यथार्थानं आध्यात्मिक ज्ञान आणि तप यांचं उद्दिष्ट हे त्रिविध मीचं सामंजस्य घडवून आणून आपल्या जीवनात समरसता निर्माण करणं हेच होय. त्याने प्रपंच व परमार्थ या दोन्हीसाठी लागणाऱ्या आत्मबलाची प्राप्ती होऊन जीवनानंदाचा लाभ होत असतो. या त्रिविध मीच्या ज्ञानतपार्थ विचारप्रेष या ठिकाणी गोवले गेले आहेत. या मंथनातून हे नवनीत कसं आहे ते आपण जरा बघूया. पण यापूर्वी तसं ते बघितलंच आहे, पण हे नवनीत अंगी लागलं की संपूर्ण कृपा करण्याची परिपक्वता जी असते ना, ती माणसाच्या अंगी येते असं वाटतं. दुसऱ्या चार ओळीत जीवन लाभ खरोखरी मोठा, त्यात सुखाचा पडता तोटा, संपर्काच्या जाऊन वाटा, तुम्हास तुमचा मिळेल वाटा. ही शाश्वती आधिभौतिक खंडाचं प्रतिनिधित्व करतं असं मला वाटतं. 47व्या शेवटच्या सूत्रात या खंडाच्या शेवटी परमपूज्य डॉक्टर पारनेरकर महाराज म्हणतात, आपण श्रेयस व प्रेयस असा विचार करता यावा. संसरती सा सरस्वती म्हणजेच प्रगतिशील बुद्धीकडून मनाला प्रेस देणारी क्रिया साधणे, त्यासाठीची साधना म्हणजे मानसिक तप. सभ्यतेमुळे माणसास द्विजत्व प्राप्त होतं, ते म्हणजे मनाकडून बुद्धीला प्रेश हा पहिला जन्म आणि बुद्धीकडून मनाला प्रेश हा दुसरा जन्म. आजही पहिल्या जन्मातीलच जीण जगण्याची माणसात गणती होत नाही. असे जे असतात ना की जे पहिल्या जन्मातच म्हणजे मनाकडूनच बुद्धीला प्रेश देत राहतात आणि त्याचाच जगत असतात, त्याची गणती माणसात होत नाही असं ते म्हणतात. पुढे म्हणतात, द्विजत्व पत्करलं तरच सभ्यता सापेक्ष तिची अनुचर शोभेल अशी संस्कृती ही संभवते. अन्यथा भारताप्रमाणेच कमी अधिक प्रमाणात साऱ्या जगाच्या विद्यमान संस्कृतीची अशी परिस्थिती राहिल्या कारणानंच सारी मानवजात नष्ट होऊ शकेल अशी भीषण युद्धजन्य परिस्थिती आपल्या अक्राळ विक्राळ रूपानं मानवाला भयभीत करीत आहे, विकट हास्य करीत आहे. माणसाचा विज्ञानाचा पारा या रणचंडिकेच्या साक्षात्कारानं बराच खाली उतरत आहे. तेव्हा वरवर्णित साधनेनं सभ्यतेच्या बऱ्याच मागे पडलेल्या संस्कृतीला तिचे अनुचर शोभेल अशा अवस्थेत आणून पोचवणं हेच खरं सांस्कृतिक कार्य होय आणि हाच खरा परमार्थ आणि हीच खरी यालाच खरा प्रपंच असंही म्हणतायत. हाच खरा परमार्थ आणि हाच खरा प्रपंच. खरं किती विदारक आणि सर्वकालीन असं सत्य सांगितलं आहे यातून. सर्वांनीच, मग ते साहित्यिक असोत, राजकारणी असोत, सामान्य माणसं असोत, विद्वान असोत, सर्वांनी घेण्यासारखा हा केवढा मोठा प्रेश या ठिकाणी देतो आहे. तेव्हा आपल्या सभोवतीच्या आधिभौतिक घटना दुर्लक्षित करणं परमार्थासाठी योग्य नाही. त्याचं भान, त्याचं ज्ञान, जाण हे असणं आवश्यक आहे. आपल्याला न मागता प्राप्त झालेला जीवनलाभ एकांती जीवन जगून मला काय त्याचं असं म्हणून हा समृद्ध होणार नाही. त्यासाठी संपर्काचा मार्ग पत्करणं क्रमप्राप्त आहे. तिसऱ्या ज्या चार ओळी आहेत त्या बघू. त्या स्पष्टपणे आधिदैविकाचं प्रतिनिधित्व करताना आपल्याला दिसतात. त्या अशा: संपर्क साधावया मोरयाचा, संपर्क हा हो तुम्ही बुद्ध वाचा, नाही फुकामी शिणवीत वाचा, स्वसंपर्क आणून संपर्क वाचा. माझी वाचा मी व्यर्थ शिणवीत नसून तुमच्या हिताच्या दृष्टीनं कळकळीनं सांगत आहे की तुम्हीसुद्धा संपर्क वाचला म्हणजे जगला पाहिजे. या अर्थानं तुम्हाला मोरयाचा, आपल्या इष्टदेवतेचा संपर्क साधता येईल. मोरया हे अभय देणारं दैवत आहे. डॉक्टर पारनेरकरांचंही तेच दैवत होतं. परमेश्वराच्या कृपेवर ठाम विश्वास निर्माण होण्याचं अभय त्यामुळे प्राप्त होतं. ईश्वरास विसरल्यानं लहान संकटसुद्धा भेडसावून असहायता निर्माण होऊन माणूस हातपाय गळून बसतो. पण कुठल्याही संकटास तोंड ठेवण्यास किंवा त्याला तोंड देण्यास हा जो विश्वास निर्माण होतो तो उपासनेनं वाढून दैवताच्या केवळ स्मरणानं जीवनशक्ती वाढून ईश्वर कृपेनं प्राप्त झालेलं यश आपल्या आवाक्यातलं नाही हे कळून अनुभवानं श्रद्धा अधिक पक्की होते. अशा कृपाप्राप्त साधकांच्या जीवनात अगतिकता दिसत नाही. कृपेबद्दल वा दर्शनाबद्दल संदेह किंवा साशंकता न राहता निश्चय ठाम राहतो. अन्यथा पाहिला तो देव किंवा झाले ते दर्शन नाहीच असं समजावं. असं सांगून आधिदैविक मीची पुष्टी व श्रद्धा निर्मिती केल्याचं या खंडाचं अंती आपल्याला दिसून येतं. खरं म्हणजे तीनही खंड हे एकमेकांशी निगडीत आहेत.
सर्वात एकमेकांना पाहता येतं. पहिल्यात दुसऱ्याला, तिसऱ्याला किंवा दुसऱ्या तिसऱ्यात पहिल्याला, दुसऱ्या तिसऱ्यांना एकमेकांमध्ये बघता येतं असं आपल्याला दिसून येतं. चौथ्या दोन ओळी ज्या आहेत त्या संपर्क वाचनाची फलश्रुतीच दिलेली आहेत असं मला वाटतं. ती बघा, ती अशी: देवाची एक कृपेचा होईल तुम्हास लाभ या जीवनी, मार्ग न याविण दुसरा संपर्कानेच कार्य होत जनी. जगत जन यांच्याकडून, जगतजनांकडून लाभ मिळवायचा जर असेल तर त्या दृष्टीनं फलश्रुतीबरोबर दिलेला एक संदेश देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. पाचव्या ज्या दोन ओळी आहेत त्याच्यामध्ये कृतज्ञता व्यक्त करतात. ते म्हणतात, सेवा ही अर्पिली देवा गोडी यातील ही मला, तुझे मी तुझसी देता यात माझे काय रे. सद्गुरूंनी व्यक्त केलेला देवाविषयीचा किंवा त्या कृतज्ञेचा हा भाव आपण जर लक्षात घेतला तर त्यांच्याबद्दल कृतज्ञता कशी व्यक्त करायची हे काही सुचत नाही. तर त्यांच्याच शब्दामध्ये थोडा बदल करून तेच त्यांच्या चरणी ठेवताना म्हणावंसं वाटतं, हे सद्गुरो आपुले मी आपणासी देता यात माझे काय हो, आशीर्वाद द्यावा असा की सतत अभ्यास होत राहो. नमस्कार बंधूनो, आपणास हा प्रयत्न पसंत पडत असल्यास प्रतिसाद द्यावा, अन्यांप्रती तो कळवावा. आपणासमोर अभ्यास मांडताना आढळून येणारी जी काही कमतरता असेल, जाणवणाऱ्या अपूर्णता असतील, त्याची पूर्ती करणारे विचार, सूचना, अभिप्राय अवश्य व्यक्त करावेत. शिल्लक राहिलेलं काय असं वाटल्यामुळे जे काही मांडलं त्यातही बरंच काही शिल्लक राहण्याची शक्यता निश्चित असणार. म्हणून जे काही मांडलं आहे ते पूर्ण आहे असं कसं मी म्हणू? इदं श्री गुरुनाथाय, इदं न मम. नमस्कार.